गोरक्षजालंदरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः. अध्याय चाळीसावा. इंद्राचा सोमयाग. श्री गणेशाय नमः. चरपटीने दुर्दशा केल्यापासून इंद्राच्या चित्तास स्वस्थता नव्हती. आपल्यासारख्या महापराक्रमी देवराजाला एका अल्पवयीन जतीने नामोहरम करावे याचेच त्याला फार वैषम्य वाटत होते. अशी नामुष्की पुन्हा पदरी पडू नये या दृष्टीने विचार करण्यासाठी त्याने एक विशेष देवसभा बोलावली. समारंभ होताच इंद्र देवगुरु बृहस्पतींना म्हणाला, गुरुजी, चरपटीने वाताकर्षण विद्येच्या बळावर हरिहरांनाही नमवले. ती विद्या आपल्याकडे नसल्यामुळेच आपली पंचाईत झाली. आमचे सर्व सामर्थ्य त्या अस्त्रापुढे निष्प्रभ ठरले. भविष्यात असे पुन्हा घडू नये यासाठी ते अस्त्र आपल्याकडे असणे गरजेचे आहे. म्हणून नाथांकडून ते अस्त्र मिळविण्यासाठी आम्ही काय करावे? त्यावर बृहस्पती म्हणाले, देवेंद्रा, एक युक्ती सांगतो. तू सोमयागाचे आयोजन कर. त्याच्या निमित्ताने नाथांना येथे बोलावून घे. ते येथे आले की त्यांची अपार सेवा करून त्यांना संतुष्ट कर आणि त्यांच्याशी गोड बोलून ही विद्या मिळव. ही युक्ती इंद्रास पसंत पडली. त्या चर्चेत नाथांकडे कोणाला पाठवायचे या प्रश्नावर बोलताना बृहस्पती म्हणाले, मच्छिंद्रनाथाचा पिता उपरिचर वसू याच्याकडे ही कामगिरी सोपवा. नाथांना सन्मानाने आणण्यासाठी एक विमानही पाठवा. ती सूचना सर्वांना पटली. इंद्राने स्वतःचा रथ पाठवून उपरिचर वसूला बोलावून घेतले. त्याचे उत्तम आदरातिथ्य केले आणि आपला मनोदय व्यक्त करून त्याच्यावर नाथांना आणण्याची जबाबदारी सोपवली. त्यानंतर अमरपुरीत सोमयागाची जय्यत तयारी सुरू झाली. उपरिचर वसू सर्वप्रथम मच्छिंद्राला भेटण्यासाठी बद्रिकाश्रमास गेले. त्यावेळी योगायोगाने गोरक्ष, धर्मनाथ, चौरंगी, कानिप, गोपीचंद, जालंधर आणि अडबंग हेही तिथेच होते. वसूने त्या सर्वांना इंद्राचा निरोप सांगून सोमयागास सहाय्य करण्याची विनंती केली. त्याला संमती देऊन नाथ स्वर्गात जाण्यासाठी निघाले.
प्रथम ते विमान घेऊन हेला पट्टणास गेले. तेथे गोपीचंद व मैनावती यांना आपल्या समवेत घेतले. त्यानंतर वडवाळ गावी वटसिद्ध नागनाथास, गौतमी तीरावरून भर्तरीनाथास, अवंतीतून चरपटीनाथास, विटे गावातून रेवणनाथास याप्रमाणे ठिकठिकाणी असणाऱ्या चौऱ्याऐंशी सिद्धांना बरोबर घेऊन ती सर्व नाथमंडळी स्वर्गात गेली. त्यांना पाहून इंद्र स्वतः त्यांच्या स्वागतास धावला. त्याने त्या सर्वांना आपल्या प्रासादात नेले. त्यांची पूजा केली, उत्तम पाहुणचार केला, सोमयागासंबंधी विचार विनिमय केला. तेव्हा बृहस्पती व machindranath यांनी सिंहल द्वीपात सोमयाग करावा असे सुचविले. त्यानुसार स्थाननिश्चिती करण्यात आली. एका उपवनात मोठा मंडप घालून यज्ञासाठी लागणाऱ्या सर्व सामग्रीची सिद्धता करण्यात आली. इंद्राने आपली पत्नी शची हिच्यासह पुण्याह वाचन बसविले. यथाविधी यज्ञ दीक्षा घेतली. यज्ञ सुरू झाला. बृहस्पती मंत्र म्हणू लागले तर navnath यज्ञकुंडात आहुत्या टाकू लागले. सिंहल द्वीपात मैनाकिनी मीननाथासह राहत होती. मच्छिंद्राच्या सांगण्यावरूनच उपरिचर वसू त्या दोघांना घेऊन आला. ती उभयता पतीपत्नी एकमेकांना भेटली तेव्हा दोघांच्याही डोळ्यात अश्रू तरळले. मीननाथ मोठा झाला होता. मच्छिंद्राने त्याला हृदयाशी धरले, त्याचे कोडकौतुक केले. मग त्याने त्या दोघांना आपल्यापाशीच ठेवून घेतले. उपरिचर वसूने मैनाकिनीला दिलेले वचन आज पूर्ण झाले होते. मग मच्छिंद्रनाथाने आपल्या जागी चौरंगी व अडबंगास बसविले आणि मीननाथाला घेऊन फेरफटका मारण्यास निघाला. स्वर्गातील वास्तव्यात मीननाथाला सर्व प्रकारच्या विद्या शिकविण्याचा त्याचा हेतू स्पष्ट होता. ही गोष्ट बृहस्पतींनी इंद्राच्या लक्षात आणून दिली. ते म्हणाले, machindranath अन्य कार्यात मग्न असताना तुला येथे राहून कसे चालेल? उपरिचर वसूला यजमान करून तू मोकळा राहा. त्यांचा सांकेतिक अर्थ जाणून इंद्राने आपले यज्ञकंकण वसूच्या हाती बांधले आणि यज्ञाच्या अन्य व्यवस्थेकडे जातीने लक्ष देऊ लागला. त्याने सर्व नाथांची सर्वतोपरी सेवा करून त्यांची मने जिंकून घेतली. यज्ञकाळात फावल्या वेळात machindranath मीननाथाला अस्त्रविद्या शिकवित होता. इंद्राने ते एकांत स्थान पाहून ठेवले होते. ते दोघे तिथे गेले की इंद्रही मोराचे रूप घेऊन तेथे जात असे व झाडावर बसून त्यांचे बोलणे नीट ऐकून घेत असे. अशा प्रकारे त्याने कपटरूपाने वाताकर्षण व वातप्रेरक या दोन्ही अस्त्रांचे प्रयोग व्यवस्थित शिकून घेतले.
ती अस्त्रविद्या हस्तगत झाल्यामुळे इंद्राचे सर्व परिश्रम सार्थकी लागले होते. सिंहल द्वीपातील हे यज्ञकर्म वर्षभर चालले होते. यज्ञ सांगता झाल्यावर इंद्राने सर्व नाथांची पूजा करून त्यांचा मौल्यवान भेटी देऊन थोर सत्कार केला. या प्रसंगी बोलताना त्याने मच्छिंद्रनाथांनी मीननाथास शिकवलेली सर्व विद्या मी मयूर रूपाने शिकून घेतली असून आपण माझे अपराध पोटात घालून त्या विद्येस वर देऊन ती फलद्रूप करा अशी विनंती केली. ते ऐकून नाथांना भयंकर राग आला. या चौर्यकर्माबद्दल त्यांनी इंद्राची निंदा केली आणि ही विद्या कधीही फलद्रूप होणार नाही असा शाप दिला. ती शापवाणी ऐकून इंद्र हताश झाला. तेव्हा बृहस्पती व उपरिचर वसूने मधुर शब्दात नाथांची स्तुती करून त्यांचा राग शांत केला व त्यांची समजूत काढून उशाप द्या अशी विनंती केली. तेव्हा नाथ म्हणाले, अजिंक्य अस्त्रे सहज प्राप्त होत नाहीत. त्यासाठी इंद्राने बारा वर्षे घोर तपश्चर्या करावी आणि कोणाही नाथपंथीयाचा छळ करू नये, तरच ती अस्त्रविद्या फलद्रूप होईल. ते ऐकून इंद्रास हायसे वाटले. त्याने सर्व नाथांना कृतज्ञतेने वंदन केले. तेव्हापासून नाथपंथावर देवांची कृपा आहे. त्यांना दैवी त्रास होत नाही. सोमयाग यथाविधी संपन्न झाला होता. नाथांनी सर्वांचा निरोप घेतला. निघताना मच्छिंद्रनाथाने मीननाथाला आपल्याबरोबर घेतले. त्यांना निरोप देताना मैनाकिनीचे डोळे भरून आले. विमान भूलोकी आल्यावर नाथांनी मैनावतीस हेला पट्टणास पोचविले आणि ते पुन्हा तीर्थयात्रेस निघाले. नाथांच्या सांगण्यावरून इंद्राने सह्याद्री पर्वतावर बारा वर्षे घोर तपश्चर्या केली. स्वर्गातून येताना त्याने कमंडलू भरून मणिकर्णिकेचे पाणी आणले होते. मंत्रप्रयोगाच्या वेळी तो तेच पाणी शिखरावरून सोडित असे. त्याच जलप्रवाहाचे पुढे नदीत रूपांतर झाले. तिला इंद्रायणी असे नाव पडले. तपश्चर्या झाल्यावर इंद्र स्वर्गलोकी परतला. त्यानंतर नवनाथांनी भूलोकी अनेक वर्षे तीर्थभ्रमण केले. शके सहाशे दहापर्यंत ते प्रकट रूपाने वावरले. मग आपापल्या इच्छेप्रमाणे समाधी घेऊन गुप्तपणे कार्यरत राहिले. श्रद्धावंत भाविकांना त्यांच्या अस्तित्वाची आजही प्रचिती येते. सद्भक्तांना ते आजही दर्शन देतात. असो. अवतार कार्य झाल्यावर मच्छिंद्रनाथाने गर्भगिरीवर वृद्धेश्वराच्या वरच्या बाजूस वास्तव्य केले. जालंधर जानपीर व गहिनीनाथ गैबीपीर हेही गर्भगिरीवरच राहिले. कानिफ गर्भगिरीच्या परिसरातच madhi राहिला. वटसिद्ध नागनाथ वडवाळ गावी तर रेवणनाथ माणदेशात विटेगावी राहिला.
चरपटीनाथ, चौरंगीनाथ व अडबंगनाथ हे अद्यापही गुप्त रूपाने संचार करीत आहेत. भर्तरीनाथाने पाताळात वास्तव्य केले. मीननाथ स्वर्गलोकी गेला. गोपीचंद, धर्मनाथ व मैनावती वैकुंठात गेले. gorakshnath गिरनार पर्वतावर दत्ताश्रमात राहिला. पुढील काळात नाथकृपेने जे चौऱ्याऐंशी सिद्ध निर्माण झाले त्यांनी नाथपंथाचा प्रसार प्रचार करून तो भरभराटीस आणला. असे हे सर्वांना पावन करणारे नवनाथांचे चरित्र शके एकोणीसशे सत्तावीसमध्ये कार्तिक मासातील त्रिपुरारी पौर्णिमेच्या पावनदिनी सायंकाळी भगवान श्रीकृष्ण, सद्गुरू श्री गजानन महाराज आणि नाथ सिद्धांच्या परमकृपेने लिहून पूर्ण झाले. अध्याय चाळीसावा समाप्त. शुभं भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.